Shiv Sena Shinde गटाचे मंत्री संजय शिरसाट आणि आमदार संजय गायकवाड यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. मंत्री संजय शिरसाट यांचा बेडरूममधील पैशाची बॅग असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आणि आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीही खडसावलं आहे. शिंदेंनी दोन्ही नेत्यांना झापत वॉर्निंग दिली आहे, तर देवेंद्र फडणवीस यांनी संजय शिरसाट यांना तंबी दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, गेल्या काही दिवसात काही गोष्टी घडल्या. तुमच्याकडे दाखवलेलं बोट हे माझ्याकडे असतं. तुमचे आमदार काय करतात असा प्रश्न मला विचारतात. तुमची बदनामी म्हणजे माझी बदनामी आहे. चुकीच्या गोष्टींवर एनर्जी वाया घालू नका. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावे लागेल, असा इशारा त्यांनी दिलाय. माझ्याच कुटुंबियांवर कारवाईचा बडगा उगारायला मला अजिबात आवडणार नाही. कमी बोला, जास्त काम करा, अशी सर्व मंत्र्यांना समज एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. मी रागावत नाही, मी पक्षप्रमुखांसारखं वागत नाही, कार्यकर्त्यांसारखं वागतो. तुम्हीही तसंच वागा. आपल्या डोक्यात हवा जाऊ देऊ नका. कितीही पदं मिळाली तरी कार्यकर्ता म्हणून वागा. प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या. यापुढील काळ कसोटीचा आहे. सामाजिक जीवनात पथ्य पाळावी लागतात, ती काळजी घ्या, असा इशारा एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या सगळ्या मंत्र्यांना दिली आहे. पैशांची बॅग असलेला व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी देखील संजय शिरसाट यांना सुनावलं आहे. मंत्री असताना असं वर्तन योग्य नाही, असं म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी संजय शिरसाट यांना तंबी दिली आहे.